नमस्कार मित्रांनो, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहतोय की जय आज अभ्यास करू राहिला आहे, मॅजिक बुकवरती अभ्यास करू राहिला. बघा कशा प्रकारे अभ्यास करू राहिला जय. जय काय करतो तो?
अभ्यास करतो.
बर,
दे ना.
जय आता के के जी टूमध्ये ॲडमिशन झालेलं आहे जयचं. जय आज हां,
पप्पा गिळ्यांना कधी जाते दोता.
अरे आता काय ज जयचे अभ्यास करता करता पाय दुख दुखू राहिले आहे की नाही रे जय? तू पाय दुखू राहिले अभ्यास करताना? हम्म? जयचं हे मॅजिक बुक, वा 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 वा. जय काय करू, मॅजिक बुकवर तू अभ्यास करतो तो की नाही?
हे नाही करत.
करायचं करायचं.
मग
हम्म.
सगळे दाबून दे ना.
अरे म्हणजे तू अभ्यास करता करता पाय दुखा लागले तू हे? हम्म हम्म.
हा. हम्म.
<laughs>
नीट काढावं बघूया नीट.
काय ना?
असे इथून
अरे बरं ला काढ तुझ्या हातांचे. असा अभ्यास चालू आहे बघा जयचा. आता जय <coughs> जय अभ्यास करताना आता दमला आहे की नाही?
झाला आता.
आता किती वेळ आराम करायचा जय? आराम किती वेळ करायचा सांग पटकन. हम्म, दहा मिनिटं आहे की नाही? बर.
ओ ओ.
A for Apple
A for apple.
म्हणजे सफरचंद.
सफरचंद.
बी फॉर बॉल म्हणजे चेंडू.
B for ball. चेंडू.
C for cat म्हणजे मांजर.
C for cat. मांजर.
D for dog म्हणजे कुत्रा.
D for dog. कुत्रा.
E for elephant
O for elephant.
म्हणजे हत्ती.
हत्ती.
F for fox
F X for fox.
म्हणजे कोल्हा, लोमडी.
कोल्हा. लोमडी.
जी फॉर गॉट
G for goat.
म्हणजे बकरी.
बकरी.
H for horse
H for horse.
म्हणजे घोडा.
Gola.
I for ice cream
R for ice cream.
म्हणजे ice cream.
Ice cream.
J for jeep
G for jeep.
म्हणजे jeep.
Jeep.
K for kangaroo
K for kangaroo.
म्हणजे kangaroo.
Kangaroo.
L for lion
L for lion.
म्हणजे सिंह.
Lion.
M for monkey
N for monkey.
म्हणजे माकड.
माकड.
N for nest.
S for nest.
N for nest
S for nest.
म्हणजे घरटे.
घरटे.
O for ox
S for ox.
म्हणजे बैल.
बैल.
P for P for parrot
P for parrot.
म्हणजे पोपट.
पोपट.
Q for Q for queen म्हणजे राणी.
Q for queen. राणी.
R for rabbit
R for rabbit.
म्हणजे ससा.
ससा.
S for ship
S for ship.
म्हणजे जहाज.
जहाज.
T for train
T for train.
म्हणजे आगगाडी.
आगगाडी.
U for umbrella
U for umbrella.
म्हणजे छत्री.
छत्री.
V for vegetable
V for vegetable.
म्हणजे भाज्या.
भाज्या.
W for watch
W for watch.
म्हणजे घड्याळ.
घड्याळ.
X for Xmas tree
T.
tree म्हणजे नाताळाचे झाड.
नारळाचे झाड.
वाय फॉर याक
Y for yak.
म्हणजे वनगाय.
वंका.
Z for zebra
Z for zebra.
म्हणजे झेब्रा.